नमस्कार मित्रांनो मित्रांनो नानाजी देशमुख कृषी संजीवनी अंतर्गत जे पोकराचा टप्पा क्रमांक दोन जो राबवल्या जात आहेत त्याचे ऑनलाईन अर्ज जे आहेत ते लवकरात लवकर सुरुवात करून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या Shrikant TOS चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आता जे अर्ज आहेत ते लवकरात लवकर सुरू का होत आहेत मी सांगणार आहे, त्याचं तुम्हाला उत्तर या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पोखराच्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता नानाजी दे देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, project of government of Maharashtra in partnership with the World Bank. जी काही पोर्टल सध्या देखभालीसाठी बंद आहे, पोर्टल लवकरच सुरू होईल. म्हणजे का आहे, जो काही आता नवीन टप्पा दोन आहे यासाठी जे पोर्टल लागतं, ज्या पोर्टलमध्ये अपडेट लागतात, प्रत्येक गाव जे आलेले आहेत नवीन गावं, त्या गावांची यादी जी आलेली आहे ते गावांसाठी ऑनलाईन अर्ज सुरू करणार आहेत. म्हणजे या पोर्टलवरती ते गावे अपलोड करणार आहेत. आज चालू झालेली आहे प्रोसेस, त्यावरती ऑनलाईन अर्ज वगैरे लवकरात लवकर आपल्याला दहा ते पंधरा दिवसानंतर सुरू करून देण्यात येतील. त्याच्या अगोदर तुमच्या गाव गावामध्ये एक समिती स्थापन होईल, त्यानंतर तुमच्या ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.